अध्यक्ष महोदय आजच्या या औचित्याच्या मुद्द्यावर मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी प्रथमतः आपले आभार व्यक्त करतो अध्यक्ष महोदय माझ्या श्री साईबाबा जन्मभूमी असलेल्या पात्री विधानसभा मानवत तालुक्यातील बेचाळीस व परभणी तालुक्यातील बारा अशा चोपन्न गावांच्या एका बाजूला जायकोडी कालवा तर दुसऱ्या बाजूला निम्न दुधना प्रकल्पाचा उजवा कालवा गेलेला आहे परंतु या दोन्ही कालव्यांचा उपयोग वरील चोपन्न गावांना होत नसल्याने त्या परिसरातील जवळपास दीड लाख शेतकरी सिंचनासाठी तसेच पिण्याच्या पाण्यासाठी लढा देत आहे त्यांना अद्यापपर्यंत न्याय मिळाला नाही परिणामी शेतकऱ्यांना कोरोडो शेतीशिवाय पर्याय नाही त्यांचे जीवनमान उंचावण्यासाठी गोदावरी नदीवरील बंधारे किंवा निम्न दुधना प्रकल्पातील उपसा जलसिंचन योजना राबविल्यास त्याचा फायदा या दोन्ही तालुक्यातील लाखो शेतकऱ्यांना होणार आहे त्यासाठी येथे एक महत्वाकांक्षी प्रकल्प या ठिकाणी राबवावा अशी मागणी या ठिकाणी मी करत आहे अध्यक्ष महोदय परभणी जिल्हा माझ्या पात्री विधानसभा मतदारसंघामध्ये कापसाचे मोठ्या प्रमाणामध्ये उत्पादन होते सीसीआयची खरेदी या भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये होत आहे परंतु माझ्या मतदारसंघातील सोनपेठ तालुक्यात भारतीय सीसीआयचे एकही कापूस खरेदी केंद्र सुरू करण्यात आले नसल्याने त्या परिसरातील शेतकऱ्यांमध्ये संतापाचे वातावरण निर्माण झालेले आपल्या मार्फत माझी विनंती आहे की परभणी जिल्ह्यातील प्रत्येक कृषी उत्पन्न बाजार समितीच्या क्षेत्रात तथा उप बाजार समितीच्या क्षेत्रामध्ये सीसीआयची कापूस खरेदी त्या ठिकाणी सुरुवात करण्यात यावी अध्यक्ष महोदय परभणी जिल्ह्यात जिल्हा मार्केटिंग अधिकारी व फार्मर्स खरेदी केंद्रामार्फत जवळपास सत्तावीस शासकीय शासनाने एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ मुदत दिलेली आहे सोयाबीन खरेदी केंद्रावरील शेतकऱ्यांची गर्दी लक्षात घेता शासकीय सोयाबीन खरेदी केंद्रांना पंधरा फेब्रुवारी दोन हजार पर्यंत नोंदणीसाठी मुदतवाढ देणे गरजेचे आहे जेणेकरून शेतकऱ्यांना हमी भाव त्यांचे त्यांचे जीवन मदत होईल अध्यक्ष महोदय शेती उत्पन्नासाठी शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये खर्च येत आहे आणि शेती करणे सध्या परवडत नाही कर्ज जात व हमी भाव कमी अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे सध्या तिथी कापूस व सोयाबीन या पिकांना मिळणारा कमी भाव लक्षात घेता कापसाला प्रति क्विंटल दहा हजार रुपये तर सोयाबीनना सोयाबीन पिकास आठ हजार रुपये प्रति क्विंटल असा भाव मिळाल्यास शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये निश्चित घेता शासनाने वाढवून देण्याची गरज आहे तरी शेतकऱ्यांच्या हितासाठी वरील गंभीर असलेल्या मुद्द्यांवर लक्ष घालून शेतकरी व नागरिकांना न्याय आपल्या माध्यमातून या ठिकाणी देण्यात यावा अध्यक्ष महोदय ज्याकवढी डावा उजवा कालव्याद्वारे परभणी जिल्ह्याला जिल्ह्यातील गावांना सिंचनासाठी पाणी पुरवठा केला जातो परंतु मागील चाळीस वर्षात शेवटच्या टेलपर्यंत पाणी पोहोचू शकले नाही अर्धवट कालवे नादुरुस्त कालवे गाळ झाडे झुडपे अशा इतर अडथळ्यामुळे बहुतांशी शेतकरी आजही सिंचनापासून वंचित राहिलेला आहे तसेच पाणीपाळीसुद्धा नियमितरित्या सोडण्यात येत नसल्याने शेतकऱ्यांना खात्रीने पाणी मिळेलच याशी शाश्वती नाही परिणामी शेतकऱ्यांना पिकाचे नियोजन करणे अवघड जात आहे शेतकऱ्यांना सिंचनाचे पाणी मिळावे यासाठी माझ्या मतदारसंघातील सर्व कालव्यांची दुरुस्ती व पाणी पाळ्यांचे नियोजन करून बागायती शेती क्षेत्र वाढवण्यासाठी शासन स्तरावर निर्णय घेण्यात यावे अशी मागणी या ठिकाणी मी करत आहे अशी मागणी मी औचित्याच्या मुद्द्यावर करत आहे मला